आज म्हणलं खानदेश स्पेशल झणझणीत अशी मस्त शेवभाजी बनवावी. तर डब्यातच लगेच शेवनी ऐकलं आणि म्हटली, ओरडून म्हटली की ए बाई, मी खानदेश स्पेशल जरी असले तरी ज्या त्या भागामध्ये ज्या त्या पद्धतीने जरी बनवली तरी मी टेस्टीच लागते, एकदम चविष्टच लागते, कारण माझ्यात गुणच तसे आहेत. तर म्हटलं अगं बाई, शेव पण आज बोलायला लागली. म्हटलं काय हरकत नाही बाई, मग तू जसं म्हणशील तसंच करते. खानदेश स्पेशलऐवजी माझ्या भागात जशी ही भाजी बनवली होती तशाच पद्धतीने मी तुला बनवणार आहे आज. हे ऐकून शेव चढली ना हरभऱ्याच्या झाडावर आणि पटकन डब्यातून बाहेर आली आणि प्लेटीत येऊन बसली. म्हटली चल झटपट घे मला करून. आता ती एवढी खुश म्हटल्यावर हरभरा झाडावर चढल्यावर म्हटले तिचे सवंगडी पण धावत पळत आले, कांदा टोमॅटो एकदम पळतच आले. म्हटले आम्हाला तर यामध्ये यावंच लागेल, कारण आमच्याशिवाय तिचं काम पूर्णच होणार नाही. ती पण हसली आणि कांदा टोमॅटो पण हसले. मी पण म्हणलं अगं बाबू, यांना सगळंच कळतं की यांच्याशिवाय यांचं काम म्हणजे शेवचं काम पूर्ण होणार नाही. मी म्हटलं चला पटापटा या. आले ते पण कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं म्हटलं जिरे टाकावं, तेजपत्ता टाकावं, कारण तेजपत्त्याशिवाय कोणतीच भाजी चविष्ट होत नाही, हे आमच्या घरामध्ये आम्हाला कळले. तर मग कांदा टोमॅटो पण म्हटले घे, त्यांना पण घेतो आमच्यात मिक्स करून. ते टाकल्यानंतर मस्त कांदा टाकला, परतून घेतला, टोमॅटो टाकला, परतून घेतला, मस्त एकजीव झाले. आणि कांदा टोमॅटो बघा ना कसे आपल्या तेलामध्ये छान उड्या मारून मारून खेळत आहेत, भारी झालंय ना, वा. ते टाकल्यानंतर आलं लसूण पेस्ट लगेच उड्या मारीतच आली. म्हणजे आमच्या शेवया भाजीला सुगंधच नाही म्हटलं, मग पडा त्याच्याच उड्या मारून घेतली त्यांनी उड्या मारून होणार. त्यामुळे मसाले धावतच आले. मसाल्यामध्ये टाकले कांदा लसूण मसाला, गरम मसाला, त्यानंतर धने पावडर, हळद पावडर, लाल तिखट, काळं तिखट, मस्त त्यांनी त्यामध्ये आत्मसात करून घेतलं. म्हणजे कांदा टोमॅटो आणि मसाले एकजीव झाले, आनंदाने एक एकत्र खेळू लागले. ब बघा तुम्ही कलर किती छान आला आलाच की नाही मस्त. तर हे बघून कढई हसली आणि म्हटली बाबो काय मस्त खेळतात ते माझ्या अंगात हे. त्यानंतर शेव जी आहे ती पण पटकन बघू लागली की मला कधी टाकता येत या मसाल्यामध्ये, कारण कलरच तेवढा भारी आला होता. हो म्हटलं थांब बाई थांब, जरा दम काढ, तुला पण टाकणारच आहे मी, पण मला त्याआधी त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ दे. मी तर म्हणलं मला तर यावंच लागेल, माझ्याशिवाय इथं काम पूर्णच होणार नाही. तर म्हटलं चला झालं सगळ्यांचं काम झालं का बोलून. मी म्हटलं बाई मला तर बोलूनच देत नाहीत, हेच बोलत आहेत मध्ये मध्ये. मग मी शेव जी आहे ती आली पटकन उड्या मारीत आणि टाकलं तर एवढी हसली जोरात, म्हणजे आहा मला टाकलं म्हणजे मी छानच होणार असं एकदम गर्वानेच बोलली. आणि खरंच शेवभाजी केली सुकी एकदम भारी आणि झणझणीत झाली होती, सगळ्यांना आवडली. तर इथे कांदा टोमॅटो जास्त टाकायचा आणि शेव थोडीशी कमी टाकायची, म्हणजे भारी लागतं खायला. आणि जास्त नाही परतवायची, कमी पर परतवायची. क्रंची शेवभाजी तयार. घ्या खाऊन आणि सबस्क्राईब करा.